मुळशी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा डावजे येथे भारतीय स्वातंत्र्याचा 78वा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी डावजे गावचे उपसरपंच अपर्णा मानकर, निळकंठेश्वर तरुण मंडळ अध्यक्ष शिवाजी अण्णा मानकर, मंडळाचे आधारस्तंभ प्रल्हाद मानकर, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब मानकर, कुसुम वात्सल्य संस्थेच्या वैशाली पाटील, मुख्याध्यापिका मनीषा पाबळे, सामाजिक कार्यकर्ते पोलीस पाटील, माजी सरपंच, ज्येष्ठ नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा डावजे येथे यांच्या मागणीनुसार शाळेतील मुलांना स्पोर्ट्स ड्रेसचे वाटप करण्यात आले. साधारण ही मुलं आदिवासी भागातून येतात. येथील मुलांना खेळाची आवड निर्माण व्हावी या हेतूने संस्थेतर्फे हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांची भाषणे संपन्न झाली. मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले.
आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की आमच्या मुलांना स्पोर्ट्सचे ड्रेस मिळावे. त्याप्रमाणे त्यांनी सर्व पटाला आज ड्रेस आणलेले आहेत आणि त्याचप्रमाणे भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी शाळेमध्ये सुविधा देण्याची आशा व्यक्त केलेली आहे की किंवा ती पूर्ती ते करणार आहेत. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ आहे त्यांनीसुद्धा आश्वासन दिलेलं आहे की शाळेच्या भौतिक सुविधा, रंगरंगोटी किंवा बोलकी शाळा आम्हाला करायची आहे, शाळेची गुणवत्ता वाढवायची आहे, त्यासाठी हे सर्व प्रयत्न करणार आहेत.
कुसुम वात्सल्य संस्थेतर्फे मुळशी तालुक्यातील डावजे गावचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आला. या संदर्भात गावकरी यांच्यासोबत बैठक पार पडली. गावाच्या विकासासाठी एकत्र येत संपूर्ण सहकार्य करण्याचे गावकऱ्यांनी मान्य केले.
आमच्या गावची लोकसंख्या 324 आहे आणि आमचं गाव विकसित होण्यासाठी कुसुम वात्सल्य संस्था यांनी आमचं गाव दत्तक घेतलेलं आहे. आमच्या गावच्या ज्या समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, अशा अनेक अडचणी आहेत आमच्या, तर त्या आम्ही सर्व ग्रामस्थांनी बसून शनी त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कुसुम वात्सल्य संस्थेने आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
लवकरच काम हाती घेण्यात येईल असे संस्थेच्या वैशाली पाटील यांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी भूषण पाटील, प्रोफेसर अर्चना कल्याणी, सुविधा नाईक, समीर खोत, अंजली चव्हाण, चांदनी तांदळे, रुपाली गावडे, मनीषा समर्थ, धनंजय मोहिते, राहुल कडू, अजित लकडे, ज्ञानेश्वर जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.
नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही डावजे या गावामध्ये आलो आहे. एका शाळेमध्ये आज स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्या मुलांसोबत आम्ही छान गप्पा, गाणी आणि छोट्या मुलांनी छान भाषणं केली आहे आणि आम्हाला इथला या गावाचा विकास करायचा आहे. हे गाव आमच्या संस्थेच्या संस्थापिका वैशालीताई पाटील, कुसुम वत्सल फाउंडेशनच्या, तर त्यांनी हे गाव दत्तक घेतलं आणि गावासाठी आम्ही सर्व मिळून इथे छान उपक्रम राबवणार आहे, असा संकल्प आम्ही आजच्या दिवशी स्वातंत्र्यदिनी केला आहे.
आलेल्या सुविधांपैकी आणि ग्रामस्थ लोकांना होणाऱ्या असुविधा त्याच्यासाठी आमच्या टीमने तात्पर्य आणि काही प्रयत्न करावं असं ठरवलं होतं आणि त्याची सुरुवात म्हणून आजचा दिवस आम्ही निवडला होता. आणि त्याच्यासाठी शालेय वस्तूतून आम्ही त्यांना जो गणवेश पुरवला त्यापासून आज आमची सुरुवात होती. ग्रामस्थांनी त्यांच्या काही असुविधा इथपर्यंत न पोहोचणाऱ्या सोयीसाठी बरेच काही अशा गोष्टी त्यांच्या सांगितल्या ज्या त्यांच्या कुठपर्यंत पोहोचत नसेल तर आमच्या संस्थेमार्फत त्या पोहोचतील अशा अपेक्षेने त्यांनी हे आमच्याकडे होप्स ठेवलेले आहेत. आणि त्यांचे आभार की त्यांनी आज कार्यक्रमानिमित्त आमच्या संस्थेला आणि आमच्या टीमला जे मानसन्मान दिला त्याचे आम्ही आभारी आहोत. आणि पुढच्या गोष्टी ज्या त्यांनी आम्ही सांगितल्यात तर आमच्या संस्थेमार्फत जे काही आम्ही पोहोचू शकेल त्याचे आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी तत्पर राहू. धन्यवाद.
आज आम्ही या शाळेमध्ये आलो आणि खूप छान स्वातंत्र्य दिनाचा आनंद लुटला या छोट्या छोट्या बच्चांसोबत, कारण जे पुढे भारताचे मोठे नागरिक होणार आहेत. एक अशी गोष्ट लक्षात आली, ही मुलं जेव्हा भाषण करत होती की ह्यांच्यात एक छोटासा नेता लपलेला आहे किंवा एक छोटासा काय म्हणता येईल, मोठा एक पुढे आयुष्यात होण्याचं जे त्यांचे जे स्वप्न आहे यांच्या छोट्या छोट्या डोळ्यांमध्ये दिसली. आणि एक असं वाटून गेलं प्रकर्षाने की खरोखर जी मोठी व्यक्ती तयार होती ही अशा छोट्याशा खेडेगावांमधूनच तयार होते. आणि असं ह्या शाळा सगळ्या जपल्या पाहिजे, ज्या झेडपीच्या शाळा बंद होतात किंवा चालत नाहीत यांच्यासाठी नक्कीच सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि वेळोवेळी गावांमध्ये जी मदत पोचत नाही ती पोचवण्याच्या अनेक संस्थांना मी आवाहन करते आणि हा असा आपण शिक्षणाचा वारसा पुढे चालवत राहू. या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना अनेक हार्दिक शुभेच्छा.
आणि आम्ही झेडपीच्या शाळा, मराठी शाळा बंद होऊ नये ह्या प्रयत्नामध्ये आहोत. आत्तापर्यंत आम्ही 1000 शाळेमध्ये शालेय वस्तू वाटप केल्यात. त्याचं कारण हेच आहे की शाळेमध्ये मराठी शाळा वाचल्या पाहिजे आणि उद्याचा भारताचा नागरिक तयार व्हायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि डावजे गावामध्ये जे काही शाळेमध्ये आम्ही नेहमी येतो, शालेय वस्तू वाटप करतो किंवा खेळणी वाटप करतो, त्याचं कारण आहे की ही कातकरी समाजाची मुलं आहेत, डोंगर वस्त्यांमध्ये फिरणारी मुलं आहेत, त्यांना शाळा ही काही माहीत नसते. तर आम्ही त्यांना एक ह्या सगळ्या वस्तू देऊन, त्याचं कारण आहे ही वस्तू दिल्यानंतर ते खेळायला येणार आणि शिकणार आणि शिक्षण काय आहे हे त्यांना कळणार. त्यामुळेच एवढाच आमचा एक प्रयत्न आहे. आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि डावजे गाव आणि ग्रामस्थ मान्यवर यांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी आम्हाला परवानगी दिली इथे विकास किंवा कुठल्याही कामकाज करण्यासाठी. तर त्यासाठी डावजे गावाचे पूर्ण ग्रामपंचायत सदस्य यांचे आभार मानते.